स्वारीप युथ रिपब्लिकनच्या उपोषणामुळे जालना जिल्ह्यातील वीस इंग्लिश शाळेची मान्यता रद्द. जालना जिल्ह्यातील राजे यशवंतराव होळकर इंग्लिश शाळेत विद्यार्थी अनुदान घोटाळा चौकशी समितीने उघड केला. सदरील शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी म्हणून मुंबई येथे आझाद मैदानावर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन, रिपब्लिकन बहुजन फोर्स संघटना च्या वतीने दिनांक चौदा ऑगस्टला उपोषण करण्यात आल्यानंतर मंत्रालयाने उपोषणाची दखल घेऊन जालना जिल्ह्यातील वीस निवासी इंग्लिश शाळेची मान्यता रद्द करण्याचे आदेश मंत्रालयमधील इतर मागास बहुजन कल्याणचे उपसचिव दिनेश चव्हाण यांनी राज्य संचालक पुणे यांना लेखी पत्राद्वारे दिला आहे. स्वारीप युथ रिपब्लिकनचे जालना जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव गडवे यांना उपसचिव दिनेश चव्हाण यांनी संबंधित इंग्लिश शाळेवर कार्यवाही करण्याबाबत लेखी पत्र दिले होते. त्यानंतर दंडात्मक कार्यवाही व शाळेची मान्यता रद्द करण्याचे आदेश जारी केले. आझाद मैदान, मुंबई येथे विठ्ठलराव गडवे व मुकुंदभाई दाभाडे यांनी उपरोक्त संघटनेच्या वतीने उपोषण केले होते. जालना जिल्ह्यातील मान्यता रद्द करण्यात आलेल्या इंग्लिश शाळा पुढीलप्रमाणे आहेत. Golden kids English school, Kharpodi, taluka Jalna. King Shivaji international school, Revgaon, taluka Jalna. Modern English school, Kendali, taluka Mantha. Ashoka public school, Helsa, taluka Mantha. Dynamic English school, Rajur, taluka Bhokardan. Marathwada radiant English school, Bhokardan. Saraswati English school, Pimpalgaon Renukai. Sant Savta English school, Wadigodri. R P international school, Ambad. Jijau English school, Shelgaon, taluka Badnapur. V S S school, Badnapur. R P international school, Badnapur. Desarda public school, Shelgaon. Little star English school, Wadala, taluka Jafrabad. Jijau international school, Jafrabad. Modern English school, Jafrabad. Rajmata Jijau English school, Tembhurni, taluka.